Lok news Marathi, आवाज लोकशाहीचा.
पोरं ही घेऊन गावात अडचण होती, आजारी पडल्यावर घेऊन गेलो होतो तरी माघारी आल्यावर येताना आम्ही इथं पडलो पाण्यात. या की पोरगीचा पाय गाडी खाली घावला, आम्हाला मुक्का मार लागला.
संपला तरी आपल्याला पण जाता येत नाही आणायला, कारण तिकडे तलावात पण भरपूर पाणी आहे आणि इकडून रस्ता खराब झालेला आहे, त्यामुळे जाता येत नाही. पाणी वड्यातून भरपूर येत होतं, त्यामुळे परवा आम्हाला सिलेंडर नेताना खूप मोठी अडचण आली.
त्यामुळे रस्ता यायला जायला नाही, फक्त अनिल भाऊंनी जसं सहकार्य केलं तसं सुहास बाबरनं आमच्या पाठीमागे उभा राहून ते रस्त्याचं नियोजन मार्गी लागावं एवढीच अपेक्षा आमची आहे.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. UPLचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
तर आहे ती जाता येता येत नाही. मुलं जवळजवळ 10 मुलं इथनं शाळेला जाते ती आणि तुझं तिकडलं इथं काय काय वतून टाकली नाल्यातली, त्यामुळं कसं जायचं कसं यायचं हे काय आम्हाला सुचत नाही. त्यामुळं आमची मागं पुढं रस्त्याची व्यवस्था करून द्यावी हेच आमचं म्हणणं आहे, तेवढं दुसरं काही नाही. 2 दिवसाच्या पाठीमागे एवढा पाऊस झाला, दोन्हीकडं आम्हाला जायला येत नाही. प्रत्यक्ष आता देखील एका साईडनं पाणी आहे आणि आता एका साईडनं वसारले म्हणून आज जायला येते. 2 दिवसापूर्वी आम्ही नाल्यातनी दूध ओतलं, जवळजवळ नाही म्हटलं तर जवळजवळ 40 एक लिटर दूध इथलं होतं या. आणि 10 आमची घरं आहे ती इथं, त्यामुळे आम्हाला फारच रस्त्याची अडचण आहे.
आळसंद गावातील साळुंखे वस्ती केवळ 10 घरांची छोटीशी वस्ती, पण या 10 घरांतील लोकांची परिस्थिती आजही अत्यंत बिकट आहे. गावात ये जा करण्यासाठी असलेला रस्ता अक्षरशः चिखलाने आणि पाण्याने भरलेला आहे. शाळेत जाणारी लहान मुलं असो किंवा आजारी रुग्णांना दवाखान्यात नेण्याची वेळ असो, प्रत्येक पावलागणिक या वस्तीतील लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गॅस सिलेंडरची गाडी घरापर्यंत पोहोचू शकत नाही. रात्रीच्या वेळी दवाखान्यासाठी गावाकडे जायचं म्हटलं तरी मोठा अडथळा निर्माण होतो. याच रस्त्यामुळे एकदा टू व्हीलर अपघात सुद्धा घडला आहे. म्हणूनच प्रश्न असा उभा राहतो की आज स्वतंत्रतेला 75 वर्षांहून अधिक काळ उलटून गेला, पण अजूनही काही लोक मूलभूत सोयीसुविधांसाठी अशीच झगडत आहेत. गेले 25 वर्षे हा रस्ता करून द्यावा म्हणून मागणी केली जाते आहे, पण प्रत्येक वेळी निराशाच पदरी पडली आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या वचनांचा फक्त कागदोपत्री खेळ सुरू आहे, पण साळुंखी वस्तीतील लोकांचा प्रश्न मात्र कायम आहे.
आमच्या मळ्यावरती कासरा इथे पाझर तलाव आहे. त्या तलावाचं पाणी तिथं नाला बिंडिंग आहे, ते रस्त्यावरूनच पाणी उलटलेलं आहे. कारवर रस्ता ती साळुंकी वस्ती, आम्हाला रस्त्याची चांगलीच गरज आहे.
गावात जायला लागतंय, दूध घालायला लागते, ती दळणं आणायला लागते ती दळून. या जायला रस्ता अजिबात नाही. पोरं 10-10 जण शाळेला जाते ती, 8-10 घरं आहे ती. त्याचं काहीतरी म्हणजे विचार करायला पाहिजे ह्याच्यावर. पोरं ही घेऊन गावात अडचण होती, आजारी पडल्यावर घेऊन गेलो होतो तरी माघारी आल्यावर येताना आम्ही इथं पडलो पाण्यात या. मग हे आम्ही येणं जाणं कसं हे इथनं?
लागलं का त्या दिवशी तुम्हाला?
हा, लागलं की.
होय.
मुलगीचा पाय गाडी खाली घावला.
होय.
आम्हाला मुक्का मार लागला. 20-25 वर्ष झालं मागण्या आहे आमची.
20-25 वर्ष झाले.
हा रस्ता साळुंकी वस्तीपासून डांबरी पथकार रस्त्यापासून निदान मुरुम तर टाकला तर फरक पडेल. आणि ही पाणी येतं जातं, ही तिने बंद करावं, ह्याचं काहीतरी म्हणजे सोय करावी पाण्याची.
25-30 वर्ष झाली हे रस्त्याची अशीच अवस्था आहे. रस्ता दुरुस्त करून पाहिजे आपल्याला.
इकडे तलावामध्ये पण पाणी आणि इकडे वड्यामध्ये पण पाणी. मग जायचं कसं? एखादे लोक आजारी वगैरे पडले तर त्यांना न्यायचं कसं, कशातून न्यायचं आणि बरं जायचं कसं? गाडी जरी असली तर गाडी तिथून जातच नाही.